वाशिम जिल्ह्यातील कारंजा शहरालगत असलेल्या कारंजा अमरावती महामार्गावरील वालई फाट्याजवळ समृद्धी महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रेलरला इंडिका कार धडकून झालेल्या अपघातात दोन ठार आणि पाच गंभीररित्या जखमी झाल्याची घटना सोमवारी सकाळी नऊ वाजता सुमारास घडली. याविषयी अधिक माहिती अशी की कारंजा शहराजवळील समृद्धी महामार्गालगत ट्रेलर उभा होता. शिर्डी येथे दर्शनासाठी गेलेले कुटुंब नागपूरला परतत असताना समृद्धी महामार्गावर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रेलरला कार अनियंत्रित झाल्याने जोरदार धडक बसल्यामुळे हा अपघात झाल्याचे कळते. जवळपास असलेल्या नागरिकांच्या मदतीने सर्व जखमींना बाहेर काढून रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी श्री गुरुमंदिर रुग्णवाहिकेने जखमींना कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथून अमरावती येथे नेत असताना दोन व्यक्तींचा मृत्यू झाला. तसेच पाच व्यक्ती गंभीर जखमी असल्याचे कळते. यामधील महत्त्वाची बाब म्हणजे वाळवी फाट्यानजीक समृद्धी महामार्गाजवळ अनेक अपघात होऊन अनेक लोक मृत्युमुखी पडले आहे. शासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. याविषयी वालई येथील ग्रामस्थांनी निवेदन सुद्धा कारंजा तहसील कार्यालयास दिल्याची माहिती आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.